Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये शंकरपाळी ही हवीच, त्याशिवाय दिवाळीचे पदार्थ अपूर्ण म्हटलं तरी चालेल, कारण शंकरपाळीला सुद्धा दिवाळीच्या पदार्थांमध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. आणि ही शंकरपाळी जर तुमची कडक झाली, खुसखुशीत झाली नाही, चवीला चांगली झाली नाही तर सगळी मजा निघून जाते आणि मग आपणही थोडेसे नाराज होतो. तर शंकरपाळी जर खुसखुशीत करायची असेल, अगदी तोंडात घालताच विरघळली पाहिजे अशी करायची असेल आणि चविष्ट जर करायची असेल तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल खुसखुशीत शंकरपाळी कशी करायची ते. शंकरपाळी करताना जर त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते अगदी योग्य प्रमाणात व्यवस्थित घेतलं तर तुमचीसुद्धा शंकरपाळी अगदी खुसखुशीत होऊ शकते. तर आता ह्या पातेल्यामध्ये मी एक वाटी जाडी साखर घेतली आहे, बरोबर त्याच वाटीने मोजून एक वाटी तूप घेतले आणि आता बरोबर त्याच वाटीने मोजून मी एक वाटी पाणी घेते. आता इथे पाण्याच्या ऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता. आता याच्यामध्ये मी एक टीस्पून वेलची पावडर घातली आणि आता हे आपण पातेलं गॅसवरती ठेवून याला साखर विरघळेपर्यंत एक उकळी काढायची आहे. आता इथे दूध न घेण्याचं कारण असं की जर शंकरपाळी लवकर संपली नाही तर मग काय होतं, तिचा थोडासा कुबट वास येतो. पाण्यामध्ये केली तर तिचा कुबट वास येत नाही. आता हे पहा, हे पाण्याला छान उकळी आलेली आहे म्हणून मी पाणी घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दूध वापरू शकता. तर आता ह्या परातीमध्ये मी अर्धा किलो, बरोबर अर्धा किलो मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकले आणि आता पाण्याला ज्या उकळी आली आहे ते पाणी मी याच्यामध्ये थोडंसं घालते. आता हे पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम सगळं पाणी ओतायचं नाही आहे. आणि आता चमच्याने त्याच्यामध्ये हे चांगलं मिक्स करून घेते आहे, कारण पाणी थोडंसं गरम आहे म्हणून मी चमच्याने हलवते आहे. आता परत अजून मी थोडंसं पाणी घालते आणि हे पुन्हा चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता जर तुम्ही काय करायचं आहे, जेवढं पाणी घेतलं आहे ना तेवढ्या सगळ्या पाण्यामध्ये तुम्ही जेवढा मैदा बसेल तेवढा मैदा तुम्ही भिजवून घेऊ शकता, किंवा मग असं थोडं थोडं पाणी टाकून तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढ्या पिठापुरतंच तुम्ही ते पाणी वापरून बाकीचं पाणी ठेवून देऊ शकता, किंवा मग तुम्हाला त्याचं काय करायचं असेल ते करू शकता. तर आता मी ह्या अर्धा किलो मैद्यासाठी जेवढं पाणी लागणार आहे तेवढंच पाणी मी त्यातलं वापरणार आहे. आता मी ह्याच्यात पुन्हा पाणी घातलं होतं ते आता चमच्याने असं पुन्हा हलवून घेतलं आहे. आता अजून थोडंसं पाणी मला ह्याच्यामध्ये घालावं लागणार आहे. हे पहा, हे अजून थोडंसं पाणी मी याच्यामध्ये घालते आहे आणि आता पुन्हा चमच्याने हलवून घेते आणि चमच्याने असे थोडंसं दाबून दाबून पिठाला हे करायचं आहे. हे पहा, ह्या अशा पद्धतीने सगळं हलवून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं दाबून छान पाण्यामध्ये मैदा मिक्स करायचा आहे. हे पहा, हे आता पिठाचा गोळा तयार होत यायला लागलेला आहे. आता चमच्याचं पीठ मी काढून घेते आणि आता हाताने हे पीठ छान घट्ट मळून घेते. खूप जास्त पातळ पीठ मळायचं नाही आणि खूप जास्त घट्ट मळलं नाही तरी चालतं. आपलं कणकेचं म्हणजे आपण पोळ्या करण्यासाठी जे जेवढं प्रमाणात पीठ भिजवतो, म्हणजे जेवढ्या प्रमाणात पीठ तयार करतो त्या त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ मळायचं आहे. आणि हाताने असं मुठीने दाबून दाबून म्हणजे छान त्याला मऊ करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ मळू शकता, कारण फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा पीठ खूप छान मळलं जातं. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे परातीत घेतले, नाहीतर मी हे शंकरपाळीचं पीठ नेहमी फूड प्रोसेसरमध्येच मळून घेत असते. आता हे छान असा आपला हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि याच्यावरती आता कापड टाकून एक वीस मिनटं आपण असंच झाकून ठेवायचं आहे. कपड्याने मी हे छानपैकी आता झाकून ठेवते आहे. आता जेवढं पाणी मी तयार केलं होतं, साखर, तूप आणि पाणी घेऊन जे हे पा हे पाणी आपलं माझं पळीभर पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. तर आता हे पाणी तर मी काय वापरणार नाही, याच्यात काय एक अर्धी वाटीसुद्धा मैदा भिजवला जाणार नाही, त्यामुळे हे पाणी मी आता असंच ठेवून देणार आहे. आता वीस मिनिटांनी आपण शंकरपाळ्या करायला घ्यायच्या आहेत. आता ह्या पिठाचे असे उंडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, उंडे करून घेतले की कसं मग तुम्हाला पटापट शंकरपाळ्या लाटायला बऱ्या पडतात, नाहीतर मग प्रत्येक वेळेस उंडा करत बसायचं आणि नंतर लाटायची, त्यापेक्षा असे आधी छानपैकी उंडे करून घ्या. आता हे अर्धा किलो पीठ होतं माझं, त्याच्याबरोबर असे एवढ्या साईजचे पाच उंडे तयार झालेले आहेत. आता आपण शंकरपाळी लाटायला घ्यायची. आता पोळपाटावर मी एक उंडा घेतलेला आहे आणि तो असा लाटून घेते. पोळपाटाला काही तेल, तूप, पीठ वगैरे काही लावलेलं नाही आहे. पीठ व्यवस्थित छान आपण मळल्यामुळे ते काही पोळपाटाला चिकटणार नाही. आता ही छान अशी खूप बारीक नाही, खूप जाड नाही, अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि बाजूला जे अशा कडा अशा थोड्याशा विचित्र दिसतात, म्हणजे अस्ताव्यस्त झालेल्या असतात, रेषा पडलेल्या असतात, त्या कडा अशा व्यवस्थित छान काढून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला आता हे छान शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. हे असं बाजूचं मी छान शंकरपाळी कट करण्याचं जे कटर असतं त्याने कट करून घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला हव्या तशा साईजच्या छोट्या मोठ्या त्रिकोणी जसं हवं त्याप्रमाणे तुम्ही शंकरपाळी ही कट करून घेऊ शकता. आता मी चौकोनी करते आहे. हे पहा, तुम्हाला थोडंसं त्रिकोणी शेपमध्ये करायचं असेल तर त्या शेपमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तशासुद्धा शंकरपाळ्या दिसायला छान दिसतात. हे पहा, आता हे आपलं शंकरपाळी कट करून झाली आहे. हे पहा, एवढ्या जाडीचे मी ठेवलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त जाड ठेवू नका आणि याच्यापेक्षा जास्त पातळही करू नका. तर आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले की नाही ते चेक करण्यासाठी मी आधी एक शंकरपाळी टाकून ठेवली होती, टाकली ती त्याच्यामध्ये आणि ती पटकन अशी वर आली, त्यामुळं समजून जायचं तेल गरम झालं आहे. आता सगळ्या शंकरपाळ्या मी या तेलामध्ये टाकते आणि छानपैकी तळून घेते आहे. हे पहा, मस्त आता दोन्ही बाजूने छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि शंकरपाळी तळताना काय करायचं आहे, खूप जास्त डार्क ब्राऊन करायची नाही आहे. ती तेलामध्ये असतानाच थोडीशी अशी तिचा पांढरा रंग असेल तरी चालू शकतो, कारण नंतर शंकरपाळी आपण जेव्हा तेलातनं काढून घेतो त्यावेळेस ती काढून ठेवल्यानंतर थोड्या वेळाने तिचा कलर बदलतो आणि आपल्याला हवा तसा मग रंग तयार होतो. हे पहा, आता ही अशा पद्धतीने तळून घ्यायची. आता ही शंकरपाळी मी छान तळून घेतलेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घेते, टिश्यू पेपरवर काढून घेते मी, म्हणजे जास्तीचं तेल असेल ते टिश्यू पेपरला निघून जाईल. आता ही शंकरपाळी बघा, बघताना एखाद्याला वाटेल की अरे ही चांगली तळली गेलेली नाही, थोडीशी पांढरी दिसते, पण ती एकदम छान फ्राय झाली आहे. थोड्या वेळाने तिचा कलर बदलतो आणि व्यवस्थित छान हवा तसा शंकरपाळीला कलर येतो. हे पहा, ही शंकरपाळीला किती छान लेअर पडलेले आहेत. मस्त ही शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. सगळ्या शंकरपाळ्या माझ्या आता करून झालेल्या आहेत. हे पहा, आणि किती खुसखुशीत, अगदी सहज हाताने तुटते आहे. तोंडात घालताच शंकरपाळी ही विरघळते. अशाच मस्त शंकरपाळ्या तुम्ही ह्या दिवाळीला नक्की करा. आणि तुम्हाला माझी शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.